नमस्कार आणि विश्वविजेतेपदाच्या शेवटच्या फेरीत तुमचं स्वागत आहे. डिंग लिरेन वर्सेस गुकेश ही 14वी फेरी आता लवकरच सुरू होत आहे आणि आपण पाहत आहात गुकेश स्टेजवर आलेला आहे, स्वतःची खुर्ची ॲडजस्ट करत आहे, पूर्णपणे एकाग्र होण्यासाठी सगळी तयारी, शर्टची बटणं आणि आपल्या टिपिकल थलायवा स्टाईलमध्ये त्यांनी शर्ट ॲडजस्ट केलेला आहे. यापूर्वी लक्षात घ्या, डिंग लिरेन आणि गुकेश हे दोन्ही खेळाडू 6.5 गुणांवर आहेत. यापूर्वी 11व्या फेरीत गुकेशने विजय मिळवला आणि असं वाटू लागलं होतं की गुकेश सहजपणे विश्वविजेतेपद पटकावेल आणि तो वर्ल्ड चॅम्पियन होईल, पण 12व्या फेरीत डिंग लिरेनने पलटवार केला आणि बरोबरी साधली मॅचमध्ये. डिंग लिरेनही आलेला आहे आणि स्वतःचे पीसेस ॲडजस्ट करायला सुरुवात केलेली आहे. मागे तुम्ही बघाल यजमान मोरिस ॲशली उभे आहेत. आता दोन्ही खेळाडू पूर्णपणे एकाग्र होण्यासाठी तयारी करत आहेत. पीसेस ॲडजस्ट करणं ही प्रत्येक बुद्धिबळ खेळाडूची तयारी असते, एक टिपिकल स्टाईल पण असते. जणू काही तुम्ही आपल्या मोहऱ्यांशी चार शब्द बोलत आहात.
Ladies and gentlemen and children of all ages, welcome to the FIDE World Championship 2024, presented by Google, held here at the Equarius Hotel at the luxurious Resorts World Sentosa in beautiful Singapore.
तयार राहा, सज्ज राहा, चांगला खेळ कर, हत्ती, घोडे, उंट, प्यादे. आणि मागे Morris Ashley या खेळाच्या उद्घाटनासाठी काही शब्द बोलत आहेत. डिंग आणि Gukesh typically दोन्ही खेळाडू शक्यतो खेळापूर्वी, खेळ स्टार्ट होण्यापूर्वी जरा चिंतन करतात, meditation करतात.
I'm Maurice Ashley, and it is my distinct pleasure to introduce the players who are competing for the title of World Chess Champion.
डिंगने आपलं जॅकेट काढलेलं आहे सुरुवातीलाच, मागच्या वेळेसारखं थोडा डाव पुढे रंगल्यानंतर नाही, तर आत्ता सुरुवातीलाच.
First, from India, the challenger, Gukesh Dommaraju.
शेवटची फेरी आहे, लक्षात घ्या की ह्या फेरीनंतर
And from China, the world champion, Ding Liren.
कुठेही पलटवार करायचा chance नाही. ही जर का ह्या डावात काही चूक झाली तर ती अखेरची चूक असेल आणि हा डाव जर का बरोबरीत सुटला तर match टायब्रेकमध्ये जाईल, जिथे rapid game खेळले जातील 15 मिनिटांचे, मग 10 मिनिटांचे rapid game खेळले जातील.
The match is tied at 6.5 points apiece. Please welcome the president of the Singapore Chess Federation, Professor Soo Lee Yang.
तीही बरोबरीत सुटली तर blitz खेळले जाईल 3+2 आणि मग सडन डेथ असेल. तर या फेरीचे उद्घाटन करताना प्रमुख पाहुणे आलेले आहेत. त्यांनी C4 ही मूव्ह खेळलेली आहे डिंगच्या बाजूने. आता बघायचं आहे डिंग हीच मूव्ह खेळणार का नाही. आणि आपण वळूयात आता गेमकडे. शेक हँडनी game सुरू होत आहे आणि आपण बघूयात काय चालू आहे. डिंगनी खेळलेली आहे नाईट F3 move. Reti सिस्टीमनी सुरुवात केलेली आहे डिंग लिरेनने. D4 नाही खेळलाय तो यावेळेला आणि गुकेशने D5 खेळून त्याचं उत्तर दिलेलं आहे. डिंगनी खेळलाय G3. बघण्याची एक संधी होती की तो C4 खेळतो का, मागच्या एखाद्या गेमसारखा C4 खेळून इंग्लिश ओपनिंग कम रेटीचा एक कॉम्बिनेशन खेळतो का. गुकेशने C5 खेळलेला आहे, दोन्ही प्यादी त्यांनी सेंटरमध्ये आणलेली आहेत आणि डिंग लिरेनने बिशप G2 खेळलेला आहे.
अनेकदा रेटी सिस्टीम तुम्ही बघाल तर रिव्हर्स ओपनिंग्समध्ये जाते, जेणेकरून आपल्याला असं वाटतं की पांढरा जो खेळाडू आहे तो काळ्या खेळाडूसारखा आधी प्रतिस्पर्ध्याला सेंटरमध्ये कंट्रोल घेण्याचा चान्स देतोय आणि नंतर त्याच्यावर हल्ला करतोय. डिंग लिरेनने रिव्हर्स ग्रुनफिल्ड या पद्धतीचा उपयोग केलेला आहे. D4 खेळलेला आहे तो थोड्या तयारीनंतर. सो रेटी सिस्टीम अनेकदा दुसऱ्या सिस्टीममध्ये त्याचं ट्रान्सपोजिशन होतं आणि डिंग लिरेनने शॉर्ट कॅसल केला आहे. गुकेशने C takes D4 मारलेला आहे. सगळ्या ओपनिंगच्या तयारीच्या मूव्ज आहेत, ह्याच्यात नवीन काही नाही, नॉर्मल चालू आहे सगळं. C takes D4 डिंग लिरेनने खेळलेला आहे. नाईट टेक्स D4 आणि ग्रुनफिल्डमध्ये अनेकदा अशा प्रकारे घोडा D4वर येतो सेंट्रलमध्ये. आणि गुकेशने खेळलेला आहे नाईट Ge7. ही मूव्ह काही सहजपणे खेळली जाणारी नाही आहे. शक्यतो हा घोडा F6वर काढला जातो, पण एखादी नवीन आयडिया गुकेशच्या टीमने आणलेली आहे बोर्डावर, पटावर आपल्याला दिसत आहे. डिंग लिरेनने C4 खेळलेला आहे, सेंट्रल पॉनला चॅलेंज केलेला आहे आणि गुकेशने घोड्याने घोडा मारलेला आहे. तर हीच त्याची आयडिया होती. जेव्हा तो घोडा E7ला खेळला की दुसरा घोडा आता C6वर येऊन जेव्हा वजीर घोड्याला मारेल तेव्हा तोच घोडा त्याचा C6वर येईल आणि पांढऱ्याच्या वजीरावर हल्ला करेल. सो घोडा जो F6ला आला असता त्याच्याऐवजी तो C6ला जाऊन त्यांनी वजीराला मागे ढकललेला आहे. डिंग लिरेनने जरी त्याला F4वर जाण्याचा एक चान्स असता तरी D1वर वजीर घेऊन जाण्याचा प्रेफरन्स दाखवलेला आहे आणि गुकेशने पॉन सेंटरमध्ये पुढे ढकलून सेंटर कंट्रोल ठेवलेला आहे आणि डिंग लिरेनने लगेच त्याला चॅलेंज केलेला आहे E3 खेळून. आता बघायचं गुकेश प्यादा मारेल का बिशप C5. So आपला उंट त्याने डेव्हलप केलेला आहे. सगळं रुटीन आपल्या बुद्धिबळाच्या ओपनिंगच्या प्रिन्सिपल्सप्रमाणे चाललेलं आहे. डेव्हलपमेंट, सेंटर कंट्रोल, प्यादेने प्यादे डिंगने मारलेला आहे. आणि आता गुकेश काय खेळतोय, उंटाने का घोडाने? उंटाने मारलेला आहे प्यादं. सेंट्रलाइज्ड पीसेस, बोर्डाच्या मध्यभाग जो बोर्डाचा महत्त्वाचा आहे तिथे कोण कंट्रोल करू शकतं ही एक महत्त्वाची गोष्ट आहे बघण्यासारखी ओपनिंगमध्ये. डिंगने नाईट C3 खेळलेला आहे. आता गुकेशने जर का उंटाने घोडा मारला तर तो पॉन स्ट्रक्चर स्पॉईल करू शकतो, पण त्यांनी कॅसलिंग केलेलं आहे कारण त्यांनी पाहिलं की जरी पॉन स्ट्रक्चर खराब झालं असतं डिंगचं तरी त्याच्याकडे दोन उंट असते आणि ते कदाचित खूपच स्ट्रॉंग ठरले असते आणि त्याला काही मिळालं नसतं. डिंगने नाईट B5 खेळून गुकेशच्या उंटावर हल्ला केलेला आहे. आता E5 ही मूव्ह गुकेशसाठी चांगली आहे, पण गुकेश मागे गेलेला आहे बिशप B6 घेऊन.
ही मूव्ह गुकेशची थोडीशी खराब ठरलेली आहे आणि डिंग लिरेनला एक चान्स मिळालेला आहे, एक संधी मिळालेली आहे की तो क्वीन E2 खेळू शकतो आणि हत्ती ओपन फाईलमध्ये आणून वजिरावर हल्ला करू शकतो. त्याच ओपन फाईलमध्ये त्याच्या घोड्याला हा D6 square मिळू शकतो या हत्तीच्या जोरामध्ये. आणि जेव्हा पटावर आपण बघतो एकच ओपन फाईल आहे तर तिचं महत्त्व वाढत आहे. आणि डिंग लिरेन ही खेळी खेळतोय का नाही बघण्यासारखं. 1 तास 17 मिनिटं डिंगकडे आणि गुकेशकडे 1 तास 34 मिनिटं. आणि डिंग लिरेनने ही खेळी मिस केलेली आहे. तो B3 move खेळलेला आहे. त्यांनी उंट या बाजूला डेव्हलप करण्यासाठी B3 move केलेली आहे, पण त्यांनी सगळ्यात चांगली मूव्ह मिस केली, वजिराची खेळी. आणि गुकेशने लगेच A6 खेळून डिंगच्या घोड्यावर हल्ला केलेला आहे. डिंगने घोडा मागे काढलेला आहे C3 वर. आणि आता गुकेश पुन्हा एकदा सेंटरमध्ये मध्यभागी कुठला पीस आणतोय का? हो, त्यांनी उंट आणलेला आहे, कारण जो घोडा आता कंट्रोल करत होता या स्क्वेअरला, attack करत होता, हल्ला करत होता, त्याला हलवल्यानंतर गुकेशने पटकन बिशप आणला. डिंग लिरेननेही आपला बिशप डेव्हलप केलेला आहे B2 वर. आणि आता गुकेशने E5 move केली. 4 खेळींपूर्वी ही मूव्ह खेळली असती तर आणखीन चांगलं झालं असतं, पण आत्ताही काही वाईट नाही आहे, ही परिस्थिती चांगली आहे गुकेशसाठी. क्वीन D2, गुकेशने इक्वल पोझिशन बरोबरी साधल्याचा, म्हणजे डावाची परिस्थिती बघता बरोबरी साधल्याचा अंदाज घेतो आहे तो बिशप E6 वर. बघाल आपण की दोघांचे सगळे पीसेस डेव्हलप आहेत, त्यामुळे कोणालाही काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि डिंग लिरेनने नाईट D5 खेळून आपला घोडा सेंटरमध्ये आणलेला आहे. आणि आता हा एक्सचेंज, बिशपचा एक्सचेंज, उंट ऑफर केलेला आहे, उंटाचा एक्सचेंज, पण गुकेशने अगदी योग्य प्रकारे विचारपूर्वक B5 खेळून त्यांनी ह्या पॉनला, म्हणजे या पॉनलाच प्रश्न विचारलेला आहे, कारण हे प्यादं आणि हा उंट हे घोड्याला जोर देण्यात महत्वाचे ठरतील. त्यांना जर का बाजूला त्यांनी काढून घेतलं अशा प्रकारे तर हा घोडा आता काही इथे एकदम सेफ राहणार नाहीये. पण ही जी पोझिशन आहे, हा डाव अगदी बरोबरीच्या दिशेने चाललेला दिसतोय. गुकेशने पण प्याद्याने प्यादा मारलेला आहे आणि असं वाटत आहे की आता सगळे पीसेस पटापट एक्सचेंज होणार. डिंग लिरेननी घोडा F4 ला आणलेला आहे, जेणेकरून उंटाने घोड्यावर हल्ला होईल. जरी गुकेशने प्याद्याने घोडा मारला तरी त्याचाही घोडा मरेल. गुकेशने प्याद्याने घोडा मारलेला आणि डिंगकडनं आता खेळी अपेक्षित आहे, अर्थातच उंटाने घोडा मारणे. खेळाडूमध्येच ब्रेक घेऊन वॉशरूमला जाऊन किंवा काहीतरी थोडे स्नॅक्स खाऊन येतात, कारण खेळासाठी पूर्णपणे एनर्जी पाहिजे. प्रचंड प्रचंड एनर्जी यांची जाते आहे. एक एक मूव शोधताना गुकेशने बिशपने बिशप मारला, डिंगने वजिराने मारलेला आहे आणि असं वाटत आहे की आता ही हा डाव लवकरच बरोबरीत सुटेल. रुक B8, गुकेशने प्याद्याला जोर लावलेला आहे. त्याचं हे जे प्यादं आहे ते थोडंसं अशा प्रकारे बसलेलं आहे, म्हणजे डिंगला हे प्यादं मारता आलं असतं पण ते प्यादं मारणं खूपच खराब असतं, कारण पॉन स्ट्रक्चर अगदी खराब होऊन जाईल आणि कदाचित एक प्यादं मिळवण्यासाठी 2-3 प्यादे खराब होतील, त्यामुळे ते केलं जात नाही. गुकेशने हल्ला केला वजिरावर, सॉरी डिंगने वजिरावर हल्ला केला आणि गुकेशने क्वीन B6 खेळून उलटा डिंगच्या उंटावर हल्ला केला. डिंगने उंट परत आणलेला आहे. कदाचित हा उंट D7ला नेऊन हा एक्सचेंज करण्याची गरज होती. गुकेशने प्यादा एक्सचेंज केलेला आहे FG3, डिंगने सुद्धा प्याद्याने प्यादा मारलेला आहे. आणि आता गुकेशने अगदी योग्य प्रकारे प्यादा पुढे घेऊन एका प्याद्याने दोन प्याद्यांवर कंट्रोल करण्याचा एक प्रयत्न केलेला आहे, जो अगदी योग्य आहे. आणि डिंगने न घाबरता पटकन A4 खेळलेला आहे. ही A4 move त्यांनी खेळली याच एका अडचणीतनं बाहेर पडण्यासाठी. पण आता होतंय असं की प्याद्याने प्यादा गुकेशने मारल्यानंतर डिंगचं हे प्यादं खूपच वीक ठरणार आहे आणि त्याच्यावर जर का गुकेशने हल्ला चढवला तर ते प्यादं मरणार आहे. त्यामुळे जरी एका अडचणीतनं बाहेर पडला डिंग तरी दुसरी अडचण मात्र निर्माण झालेलीच आहे. पटकन काही सुटका नाही. तरी आपल्याला हे लक्षात घेणं गरजेचं आहे की जरी हे डिंगचं प्यादं मेलं तरी 2 vs 3 ज्याला म्हणतात एका बाजूला, तो जर का 2 vs 3 आला रुक एंड game किंवा बिशप एंड game तर अनेकदा बरोबरीत सुटतो, कारण उंट सॅक्रिफाईस केला एका शेवटचा प्याद्यासाठी तर राजा आणि एक उंट काही मात करू शकत नाही प्रतिस्पर्धेच्या राजावर. गुकेशने क्वीन एक्सचेंज डिक्लाइन केलेला आहे. वजिरांचा एक्सचेंज करण्यासाठी डिंगने ऑफर केली होती आणि डिंगने आता प्यादं देऊन टाकलेला आहे. तो म्हटला की आता मी किती किती वेळ हे प्यादं वाचवत राहू आणि म्हणजे किती वेळ टॉर्चर होत राहायचं, म्हणून त्यांनी एक्सचेंज करून टाकलेला आहे. आणि बघाल तर grandmaster यांना माहीत असतं की ही जी पोझिशन आहे 2 पॉन वर्सेस 3 पॉन ही शक्यतो बरोबरीत सुटणारीच असते. त्यामुळे ते काही वेळेला योग्य ते एक्सचेंजेस करून टाकतात आणि सिम्प्लिफाय करतात ते एखादं प्यादं वाचवत आपले पीसेस खराब करायच्या ऐवजी. आणि गुकेशने आणि डिंगने दोघांनी हत्ती एक्सचेंज केलेले आहेत. आता जर का एक उंट किंवा एक हत्ती एक्सचेंज झाला तर ही ड्रॉ एकदम सहज होऊ शकते, बरोबरी एकदम सहज सुटेल. पण गुकेश हे होऊन देणार नाही सहजपणे. आपल्याला माहिती आहे गुकेश हा magnus carlsen सारखाच प्रतिस्पर्ध्याला सहजपणे कधी सोडत नाही आणि इथे डिंग लिरेन पॉन डाऊन आहे, गुकेशकडे एक प्यादा एक्स्ट्रा आहे, तर तो पूर्णपणे प्रयत्न करेल. त्याने प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलेलंही आहे की जरी मी पूर्ण शेवटपर्यंत प्रयत्न करत राहणार, समजा मला विजय नाही मिळाला तरी चालेल, मी पूर्ण प्रयत्न करीन. एकतर मला यश मिळेल, नाहीतर माझा प्रतिस्पर्धी जो आहे त्याला मी थकवून टाकेन. गुकेशकडे एवढी एनर्जी आहे, यंग असल्याचा 18 वर्षाचा गुकेश पूर्णपणे फायदा घेण्याचा प्रयत्न करतोय. छोट्या छोट्या गोष्टींचा, सायकोलॉजीचा वापर केला जातो. गुकेशने आपला उंट वाचवून आता G6ला नेलेला आहे आणि तो प्याद्याला जोर लावतोय आणि कुठलेही एक्सचेंज नाही होणार उंट किंवा हत्ती याची काळजी घेतोय. ची काळजी घेत घेत तो पुढे चाललाय. रुक C4 डिंग खेळलेला आहे. डिंगकडे आता 17 मिनिटं आहेत आणि गुकेशकडे 51. हा एक वेळेचा अभाव डिंगकडे आहे आणि त्याचा फायदा थोडा गुकेशला घेता येईल जर का डिंगवर त्याला दडपण टाकायचं राहिलं. हत्ती आणि उंट एक्सचेंज न होऊन देता rook B1 check, king G2 आणि किंग G2 नंतर आता गुकेश बघा काय करतोय. डिंगचा प्रयत्न आहे की बिशप E4 खेळणार तो आणि हत्ती आणि उंटावर हल्ला असल्यामुळे उंट एक्सचेंज होऊन जाईल आणि गुकेशने लगेच रुक E1 खेळून बिशप E4 ही एक्सचेंज थांबवलेली आहे. देवाणघेवाण होऊन देणार नाही तो. हत्तीचे उंटाचे जितका जास्तीत जास्त प्रयत्न करता येईल तितका करेल तो. दुसऱ्याच दिवशी टायब्रेक असल्यामुळे हा डाव जर का जितका लांब चालेल तितकी जास्त दमणूक होईल आणि ती दमणूक डिंग लिरेनला जास्ती होईल, जो 100% फिट फिजिकली आणि मेंटली नसण्याचं जवळपास सर्वांनाच माहीत आहे. रुक A4 आणि डिंग लिरेन आपला हत्ती चौथ्या रांगेत ठेवतोय, जेणेकरून गुकेशला सहजपणे कुठली प्यादी पुढे ढकलता येणार नाहीत. आणि गुकेशने रुक E5 खेळून डिंग लिरेनच्या उंटाला प्रश्न विचारलाय की बाबा तू कुठे जातोय सांग मला. डिंग लिरेन बिशप F3ला गेलाय, त्याच्यातनं काहीतरी गुकेशला मिळतंय का? आता गुकेश कुठलं प्यादं कधी ढकलणार हे बघण्यासारखं आहे, कारण नुसतीच प्यादी जागेवर ठेवली तर डाव बरोबरीच सुटेल. गुकेश आता राजा आणतोय. एक एक खेळीमध्ये काही ना काहीतरी तो इम्प्रूव्हमेंट करायचा प्रयत्न करतोय, काहीतरी धमकी देण्याचा, काहीतरी डावपेच रचण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि तो चालत राहीलच. तरी तुम्हाला सांगतो, या वेळेला साधारण ChessBase India आणि chess.com यांचं जे हॅबिटॅटवर कॉमेंट्री चालू होती त्यांनी दुसऱ्या दिवशीच्या टायब्रेकची तिकीटं विकायला काढली होती. आणि तुम्हाला सांगतो, ही पोझिशन grandmaster लेवलवर इतकी बरोबरीची वाटते, सर्वांना बरोबरीची वाटते, कॉमेंटेटर्सला बरोबरीची वाटते की 7 मिनिटात सगळी तिकीटं विकली गेली होती आणि लोक टायब्रेकसाठी पूर्णपणे तयारी करणार होती. खुद्द गुकेशलाही असं वाटत होतं की आपण साधारण 6 ते 7 तास खेळू आणि मग कदाचित टायब्रेकमध्ये डाव जाऊ शकेल, असा त्याचा अंदाज असणार, पण तरीही तो काही प्रयत्न सोडत नाही आहे. आणि ही एक टिपिकल स्टाईल आहे जी magnus carlsen नी सुद्धा वापरलेली आहे अनेकदा, की प्रतिस्पर्ध्याला थोडा जरी काहीतरी डिसॲडव्हान्टेज असेल, काहीतरी प्रॉब्लेम असेल तर पूर्णपणे त्याच्यावर दबाव निर्माण करायचा, त्याला काही ना काहीतरी अडचणी निर्माण करायच्या आणि तिथे तो प्रेशर खाली क्रम्बल होईल, काहीतरी त्याच्या हातनं चूक होईल असा पूर्णपणे प्रयत्न करावा. आणि आता आपण बघतोय की डिंग लिरेनने F3 move खेळलेली आहे आणि सिम्प्लिफाय करायचा म्हणजे देवाणघेवाण करून आणखीन एक प्यादं बोर्डावरनं काढून टाकायचं. जितक्या लवकरात लवकर प्यादे, हत्ती, उंट बोर्डावरनं काढून सहज सोपी बरोबरी साधता येईल याचा प्रयत्न करतोय. गुकेशने F5 खेळलेला आहे आणि तो मात्र काही ना काहीतरी अडचण करून द्यायचा निर्माण करून द्यायचा प्रयत्न करत आहे. आता डिंग लिरेन पुन्हा आलेला आहे पाण्याची बॉटल घेऊन, पाणी पितायत भरपूर आणि I am sure ते ब्रेकमध्ये स्नॅक्सही घेत असतात. FG4 आणि डिंगने एक प्यादा एक्सचेंज केलेला आहे. गुकेशने Hच्या पॉननी मारलेला आहे जेणेकरून F pawn त्याचं कव्हर राहील किंगचं. आणि आता काय प्रयत्न राहतील गुकेशकडे हळूहळू आपल्याला दिसून येतील. डिंग लिरेनकडे काही फार करण्यासारखं नाहीये. हत्ती चौथ्या रांगेत ठेवायचा, राजा इकडेच ठेवायचा आहे, उंट हलवत राहायचा आहे आणि हत्ती हलवत राहायचा आहे. गुकेश एक एक गोष्ट, आता उंटाचं इथलं काम पूर्ण झालेलं आहे त्यामुळे तो मागे घेऊन कदाचित या डायगोनलवर आणणार असेल, इकडे जाणार असेल, काय करणार असेल किंवा नुसताच कंट्रोल ठेवणार असेल. आपण बघूया. डिंग लिरेनने राजा वरती आणला सेकंड रँकमध्ये. गुकेशने राजा त्याचा हत्ती सातव्या रँकमध्ये नेलेला आहे. हत्ती सातव्या आणि आठव्या रँकमध्ये खूपच चांगला प्लेस्ड असतो, त्यासाठी गुकेशच्या मूव्ज एकदम, गुकेशच्या चाली एकदम सहजपणे समजण्यासारख्या आहेत. आणि या ठिकाणी गुकेश आता राजा घेऊन येतोय. अनेकदा काय होतं की अशा एंडगेममध्ये एखाद दोन मूव इकडे तिकडे खेळल्या जातात प्रतिस्पर्ध्याला थोडंसं बावचळून टाकण्यासाठी की बाबा मी काही करतोय का नाहीच करत आहे का, आता मी बरोबरीतच डाव सोडून देणार आहे. पण गुकेश पुन्हा एकदा किंग G5 घेऊन गेलेला आहे. डिंगकडे फार काही मूव्ज नाही आहेत त्यामुळे तो पुन्हा रुक B4 खेळलाय आणि त्याला लवकरात लवकर डाव बरोबरीत सोडवायचा आहे. पण गुकेश मात्र हा सहजपणे असं होऊन देणार नाही. आता गुकेशने उंट आणला राजाचा कव्हर म्हणून आणि मग तो कदाचित राजा घेऊन येईल F6 E5 आणि पुढे डिंग लिरेनने रुक A4ला खेळलेला आहे आणि गुकेश रुक B2 खेळून त्यांनी उंटावर attack केलेला आहे. आणि उंटाला आता योग्य स्क्वेअर शोधायचा झाला तर मला वाटतं C6 अगदी चांगला राहील. पण डिंग लिरेनने उंट A8ला नेला आहे. मला वाटतं हत्तीच्या जोरात उंट राहावा असा प्रयत्न करतोय, पण उंट कोपऱ्यात अडकलेला आहे आणि हे काही अगदी अगदी योग्य गोष्ट वाटत नाहीये. जरी या क्षणी पुढच्या क्षणी काही त्याचा निर्णायक त्याच्यामुळे होणार नाही, पण तरी हा उंट असा नेऊन ठेवणं आणि जर का डिंग लिरेन कुठे अलर्टनेसमध्ये कमी पडला तर हे त्याला महागात पडू शकेल का आपण बघूया. गुकेश जर म्हटल्याप्रमाणे राजा आणलेला आहे E5ला आणि डिंग लिरेनने रुक F2 खेळून हत्तीची देवाणघेवाण करण्याची ऑफर दिलेली आहे. गुकेश बघतोय डावाकडे काय झालेलं आहे नक्की काय, आणि आता त्याला काहीतरी दिसतंय, काहीतरी याच्यात त्याला चुकीचं दिसत आहे. त्याची उत्सुकता वाढलेली दिसत आहे त्याच्या बॉडी लँग्वेजवरनं आणि तो पुढे सरकून विचार करतोय, अरे हे कसं झालं, हा बरोबरच. आणि त्याच्या लक्षात आलंय आपण कदाचित जिंकतोय आता. जवळपास 7-8 खेळ्या 10 खेळ्या पुढे बघून त्यांनी हे त्याच्या हे लक्षात आलेलं आहे आणि त्याला विश्वास बसत नाहीये. आपल्या डोळ्यांवर हात ठेवतोय, आपल्या चेहऱ्यावर हात ठेवतोय, डोळे मिटतोय, चिंतन करतोय, नक्की आपण जिंकतोय का. आणि त्यांनी ही करेक्ट परफेक्ट चाल चाललेली आहे. रुक टेक्स F2. डिंगलाही लक्षात आलेलं आहे त्याच्या हावभावांवरनं, प्रतिस्पर्ध्याच्या हावभावांवरनंही लक्षात येतं की पोझिशनमध्ये काय चालू आहे. आणि गुकेश बघा बिशप D5 खेळलाय, त्याला विश्वास बसत नाहीये. डिंग लिरेनला माहिती आहे उंट एक्सचेंज करणं तर आता फोर्स्डच आहे, त्यामुळे उंटाने उंट मारलेला आहे. अक्षरशः बरोबरीत सुटत असलेला डाव अचानक गुकेशच्या हाती आलेला आहे. डिंग लिरेननी केलेले घोडचूक, त्याची ब्लंडर झाल्यामुळे, आणि गुकेश पूर्णपणे म्हणजे अगदी विश्वास न बसण्याच्या परिस्थितीत शॉक झालेला आहे. डिंग लिरेनही आपल्याला त्याचे हावभाव दिसत आहेत, किती हताश झालेला आहे तो. त्याला माहिती आहे त्यांनी काय घोडचूक केली. हा डाव अगदी बरोबरीतच चालला होता, भलेही तो प्यादं पॉन डाऊन असेल, प्यादं कमी असेल. आणि आपल्याला गुकेशच्या बॉडी लँग्वेजमध्ये दिसून येत आहे की तो जिंकतोय, तो हसतोय. शक्यतो गुकेश असे कधी इमोशन्स दाखवत नाही, कधीच नाही, आणि ते दाखवणं योग्यही नसतं एका बुद्धिबळ खेळाडूला. पण तो आता स्वतःला थांबवू शकत नाहीये. म्हणजे इतकं अशक्य दडपण आणि इतकं अशक्य कोटीची. आणि डिंग लिरेनने रिझाईन केलेला आहे आणि गुकेश डाव जिंकलेला आहे. कारण ही king pawn end game winning होतं हे डिंगच्या लक्षात आलं. गुकेश बघा सही करतायत आता दोघेही. डिंग लिरेनने क्लॉक थांबवून रिझाईन केलं आणि तो निघून जात आहे. गुकेशला बघूयात आपण किती भावूक झालाय तो, आणि अर्थातच आपण हसू का रडू हे कळत नाही त्याला. इतका वेळ त्याला विश्वास बसत नव्हता, आता त्याला अचानक हे लक्षात येतं की आपण वर्ल्ड चॅम्पियन झालेलो आहे आणि त्याच्या डोळ्यातनं अश्रू यायला लागले आहेत. आर्बिटर त्याला कॉंग्रॅच्युलेट करत आहेत आणि तो रडत आहे. काय काय क्षण आहे हा, अविस्मरणीय असा एक क्षण आहे. आणि गुकेशच्या भावनांचा एक पाऊस पडतोय असं आपण म्हणूयात आत्ता.
विचार करा, लहानपणी पाहिलेले स्वप्न एकतर्फी आयुष्यभर कष्ट करून एका ठिकाणी पोचल्यानंतर विश्वविजेतेपदाकडे, आणि तो क्षण जेव्हा तुम्ही विश्वविजेता होता, तुम्ही वर्ल्ड चॅम्पियन होतात, इतक्या वर्षांची सगळी मेहनत, त्यांनी केलेले सॅक्रिफायसेस. फिडेचे प्रेसिडेंट द्वोर्कोविच येऊन गुकेशला शाबासकी देत आहेत, त्याला त्याचं अभिनंदन करतायत. गुकेश आपले इमोशन्स कंट्रोल नाही करू शकत आहे आणि या परिस्थितीत नुसता गुकेश नाही तर पाहणारे सगळे त्याचे चाहतेही अगदी भावूक झाले आणि अनेक आणि हजारो लोकांच्या डोळ्यात पाणी आले. आणि हे आनंद अश्रूही आहेत. तुम्ही म्हणाल हे अश्रू, या भावना म्हणजे गगनात मावत नसणारी अशा भावना. गुकेश thank you म्हणतोय. आपण सचिन तेंडुलकरचा विचार केला तर अशाच प्रकारे देवाचं नाव घेऊन thank you म्हणताना गुकेश बुद्धिबळाच्या पटाला आणि ऑडियन्सकडे बघून गुकेश पुन्हा एकदा त्याचा विजय दर्शवतोय आणि तो जिंकलाय आणि त्याच्या भावना अजूनही कंट्रोल होत नाही आहेत. आता बघूयात स्टेजवरनं बाहेर पडून गुकेश कुठल्या दिशेला जातोय आणि हा डाव संपलेला आहे.